नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपल्या समृद्ध किसान सोलापूर एक्सप्रेस youtube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आजचा विषय आहे की tometo लागणीचा नेमका टाईम कोणता, नेमकं कोणत्या वेळेस उन्हाळ्यामध्ये tometo लागण करायला पाहिजे, या संदर्भात बऱ्याच शेतकऱ्यांकडून विचारणा होत आहे. तर आपण त्या संदर्भात सविस्तर विश्लेषण करणार आहोत, जेणेकरून आपल्याला बाजारभावाच्या संदर्भानं tometo लागण करणं योग्य राहील. जर का आपल्याला बाजारभावाच्या संदर्भानं विचार करायचा असेल तर आपल्याला ज्यावेळेस टोमॅटोकरिता वातावरण पोषक नसेल किंवा tometo सहजासहजी येण्यासारखं वातावरण नसेल अशा वेळेस tometo लागण करावं लागेल, हे मात्र लक्षात ठेवणं गरजेचं आहे. जर का टोमॅटोला सर्व वातावरण पोषक असेल, tometo जास्त पिकणार असेल तर बाजारात आवक वाढणार आहे आणि भाव पडणार आहेत, हे लक्षात ठेवायचं आहे. आणि जर का टोमॅटोकरिता वातावरण पोषक नसेल, जास्त काही आवर्षण असेल, रोगराई असेल किंवा जे काही वाईट परिस्थिती असेल त्या पिकाकरिता, त्यावेळेस मात्र त्या बाजाराची त्या मालाची आवक ही बाजारामध्ये कमी होणार आहे आणि बाजारभाव चांगला राहणार आहे. तर आता आपल्याला टोमॅटोकरिता पोषक वातावरण नसलेल्या बाबींचा विचार करायचा आहे. आज आज एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये tometo बाजारभाव वाढीकरिता पोषक वातावरण म्हणजे पाण्याचा साठा कमी असल्याकारणाने लागणीचं प्रमाण हे कमी आहे. जून नंतर लागणीचं प्रमाण वाढतं, त्या प्रमाणाच्या तुलनेनं मार्च एप्रिल मे नंतरच्या लागणीचं प्रमाण हे कमी होत असतं. ही पहिली जमेची बाजू म्हणावं लागेल दरवाढीच्या दृष्टीनं. दुसरी गोष्ट म्हणजे tometo पिकाकरिता वातावरण हे पोषक नसतं. याचं कारण असं आहे की टोमॅटोला अठरा अंश सेल्सिअस ते तीस अंश सेल्सिअस या तापमानाची गरज असते आणि नेमकं मार्चमध्ये म्हणजेच जवळपास गुढीपाडवा झाल्याच्या नंतर टेम्परेचर वाढायला सुरुवात होती आणि जवळपास महाराष्ट्रामध्ये तीस डिग्रीच्या जवळपासचं टेम्परेचर म्हणजेच तीस डिग्रीपेक्षा वर टेम्परेचर बऱ्याच ठिकाणी असतं. त्यामुळं याचा परिणाम हा टोमॅटोवर होत असतो, त्याच्या उत्पादनावर होत असतो किंवा त्याच्या वाढीवर होत असतो. हे एक जमेची बाजू आहे की जे मार्चनंतर लागण झालेले किंवा मार्च अगोदरच्या प्लॉट असल्याकारणानं, कारण मार्चपासूनच tometo उत्पादनावर परिणाम झाल्यामुळं हळूहळू दो येत्या दोन महिन्यात म्हणजे एप्रिल मे जून जवळपास बाजारामधली आवक ही कमी होण्यास सुरुवात होते. ही दुसरी गोष्ट आहे. तिसरी बाजारभावाच्या दृष्टीनं अनुकूल अशी गोष्ट म्हणजे याच दरम्यान जसं वादळी वारा यासारखं काही आवर अवकाळी संकट निर्माण होत असतं आणि हे जर का थोडंसं घातक ठरलं तर याचा पीक आपल्या उत्पादन क्षमतेवर परिणाम होतो आणि याचाच फायदा पुढं बाजारभावासंदर्भात होत असतो. आणि अशा परिस्थितीमध्ये जर का भाववाढीचा विचार करायचा असेल तर ही परिस्थिती फक्त जून किंवा जुलै एंडपर्यंतच मर्यादित काळापुरती असू शकते. आणि जर का तुम्हाला जूनपेक्षाही पुढच्या बाजारभावाचा जर विचार करायचा असेल तर आपण जो एप्रिल मेमधला जो कालावधी आहे याच्यावर आपलं निरीक्षण असणं गरजेचं आहे. कारण एप्रिल मेमध्ये जर का अशी काही परिस्थिती निर्माण असेल आणि जर का त्या कालावधीतल्या प्लॉटचा जर प्रॉब्लेम झाला असेल तर आपला बाजारभाव हा थोडासा आणखीन पुढच्या काळाकरता टिकून राहू शकतो. हे आत्ताच सांगणं किंवा त्या संदर्भातलं भाष्य करणं हे उचित ठरणार नाही आहे. आणि ज्यावेळेस आपण बाजारभावाचा विचार करतो किंवा बाजारभावाबद्दल बोलत असतो त्यावेळेस हे समजून घेणं गरजेचं आहे की उत्पादन आणि बाजारभाव हे दोघं एकमेकाच्या व्यस्त प्रमाणात आहेत. म्हणजेच ज्यावेळेस उत्पादन वाढल त्यावेळेस बाजार पडणार आणि ज्यावेळेस बाजार वाढणार त्यावेळेस उत्पादन हे नक्कीच कमी असणार. आता या सर्व बाबी आपण समजून घेतल्यानंतर जर का अगदी स्पष्ट सांगायचं झालं की जर का उन्हाळ्यामध्ये लागण कधी करावी किंवा जून जुलैमध्ये मे एप्रिलमध्ये बाजारभाव जर मिळण्याच्या अपेक्षेनं लागण करायची असेल आणि त्या कालावधीतला जर योग्य वेळ जर स्पष्ट सांगायचे असेल तर मार्च नंतरच्या लागणीमध्ये म्हणजेच एप्रिल मे या लागणीमध्ये आपल्याला बाजारभाव मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि जर का मेमध्ये मे एंडला किंवा जूनच्या सुरुवातीला लवकरच पावसाची सुरुवात झाली तर येत्या पुढच्या दोन महिन्याच्या कालावधीमध्ये हळूहळू बाजार खाली येण्यास सुरुवात होते. याचं कारण म्हणजे ज्यांची मार्चमध्ये किंवा एप्रिल मार्च एप्रिल मेमध्ये लागण झालेल्या प्लॉटला फलधारणा किंवा त्याला जे थंड हवामान पोषक वातावरण मिळाल्याच्या नंतर त्या मालाची सुरुवात किंवा त्यांना आवरेज जास्त निघतं किंवा त्याला फलधारणा चांगली होते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मे पंधरा नंतर वातावरणामध्ये बदल झालेला असतो, थंडी उष्णता कमी झालेली असते आणि थोडासा टेम्परेचर कमी आल्या कारणानं मे पंधरा नंतरही पुन्हा लागणीचं प्रमाण सुरू वाढलेलं असते. त्यामुळं मे नंतरच्या दोन महिन्यामध्ये म्हणजेच मेचे पंधरा तारीख, जून पूर्ण आणि जुलैचा पंधरा तारीख याच्यानंतर बाजारभाव हे हळूहळू कमी येण्यास सुरुवात होते. परंतु यामध्येही असं आहे की जर का जूनमध्ये पाऊस काळ चांगला झाला, मोठ्या प्रमाणात झाला, वापसाच होऊ दिला नाही किंवा लागूनच राहिला तर या लागणी थोड्याशा पुढं जाऊ शकते आणि त्यामध्ये पाठीमागच्या प्लॉटवाल्यांना त्याचा फायदा होऊ शकतो. थोडासा बाजारभाव आणखीन दहा पंधरा दिवसांनी पुढं जाऊ शकतो. सर्व शेतकरी बांधवांकरता एक दिलासादायक बाब म्हणजेच आता सध्याचा एक अंदाज असा दिसतोय की मेमध्ये थोडासा बाजारभाव सुधारण्यास सुरुवात होईल आणि जून जुलैमध्ये हा बाजारभाव चांगल्या प्रमाणात राहील. आणि जर का परिस्थितीमध्ये जर काही प्रतिकूल परिस्थिती निर्माण झाली तर थोडासा बाजार आणखीन थोडे दिवस टिकून राहील. परंतु सर्व शेतकरी बांधवांनी हे लक्षात घेणं गरजेचं आहे की परिस्थिती गेल्या वर्षी सारखी असण्याचं दिसत नाही. बाजारभावामध्ये थोडीशी लवचिकता निर्माण होईल आणि त्या दृष्टीनं शेतकरी बांधवांनी आपलं निर्णय किंवा लागणीचं नियोजन करणं गरजेचं आहे. सर्व शेतकरी बांधवांना स सांगू इच्छितो की आपण छोटे छोटे प्लॉट करावे, जेणेकरून येणाऱ्या भविष्यकाळामध्ये शेतकऱ्यांसमोर फार वादळी वाऱ्याचं किंवा पावसाचं संकट निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळं आत्ता लागण करू इच्छित असणाऱ्या शेतकऱ्यांनी योग्य वाणाची निवड करून त्यावर उष्णतेकरिता थोडंसं कॉर्प कव्हरचा वापर करण्यात यावा. अगदीच जर आपल्याला नवीन कॉर्प कव्हर घेणं शक्य नसेल तर ज्या ज्या शेतकरी बांधवांकडे खरबुजावर वापरलेलं कॉर्प कव्हर जर का शिल्लक असेल ते सुद्धा आपण त्या ठिकाणी एखाद्या बुरशीनाशकाच्या पाण्यामध्ये बुडवून ते आपण वापरू शकता, जेणेकरून आपल्या खर्चामध्ये बचत होईल. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण tometo पिकासंदर्भातली माहिती दिलेली आहे. tometo पिकाचं योग्य नियोजन, उत्पादन वाढीसंदर्भात मार्गदर्शन आपण या पुढील काळामध्ये शेतकरी बांधवांकरिता करत राहू. त्याकरिता आपल्याला आपला समृद्ध किसान सोलापूर एक्सप्रेस हा youtube चॅनल सबस्क्राईब करावा लागेल. आणि माहिती योग्य आणि वास्तवास अनुसरून वाटल्यास आपण व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून लवकरात लवकर आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचेल ही अपेक्षा व्यक्त करतो.
आणि पुन्हा एकदा सर्व शेतकरी बांधवांना नम्रपणे सांगू इच्छितो की बाजारभाव हे उत्पादन क्षमतेवर अवलंबून असतात, जेणेकरून आपण येणाऱ्या नजीकच्या काळामध्ये जे काही हवामानामध्ये वातावरणामध्ये बदल होणार आहेत, तसेच बाजारभावामध्ये जे काही चढ उतार होणार आहेत त्याचं अपडेट आपण शेतकरी बांधवांना व्हिडिओच्या माध्यमातून देत राहू.
धन्यवाद. जय किसान, जय जवान.